राज्याच्या आदिवासी विकास विभागाकडून सध्या वरिष्ठ आदिवासी विकास निरीक्षक, आदिवासी विकास निरीक्षक नॉन पेसा, संशोधन सहाय्यक, लघुटंकलेखक, गृहपाल स्त्री पुरुष, अधीक्षक स्त्री पुरुष, ग्रंथपाल, सहाय्यक ग्रंथपाल, कनिष्ठ शिक्षण विस्तार अधिकारी, उपलेखापाल, मुख्य लिपिक, सांख्यिकी सहाय्यक वरिष्ठ, वरिष्ठ लिपिक, सांख्यिकी सहाय्यक इत्यादी गट क मधील सरळ सेवा पदे भरण्याची प्रक्रिया सुरू आहे. उपरोक्त पदांसाठी ऑनलाईन परीक्षा घेण्यात येणार आहे. दोनशे गुणांच्या या परीक्षेच्या अभ्यासक्रमात मराठी, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी व चालू घडामोडी या विषयांचा समावेश असून प्रत्येक विषयाकरता पन्नास गुण ठेवण्यात आले आहे. संबंधित परीक्षा आदिवासी विभागातील भरतीकरिता आहे. ही बाब लक्षात घेता आदिवासी विकास भरती परीक्षा या केसाग्रीय संदर्भाची रचना करण्यात आली आहे. असा हा व्यापक संदर्भ आजच खरेदी करण्यासाठी सोबत दिलेल्या लिंकवर क्लिक करा.